श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आज आहे पहिला श्रावणी सोमवार आणि पहिला श्रावणी सोमवार म्हटलं की आपल्या सर्वांनाच उत्सुकता असते, कारण आपल्याला पूजा करायची असते, घरामध्ये छोटे मोठे उपाय करायचे असतात, शिवमंदिरामध्ये जाऊनसुद्धा आपल्याला पूजा करायची असते, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्याचबरोबर श्रावण सोमवारचं व्रत सुवासिनी महिला त्याचबरोबर मुलीसुद्धा ठेवत असतात. देवांचे देव महादेव यांची आज पूजा करण्याचा दिवस असतो. भगवान शंकरांची पूजा केल्याने रखडलेली कामेसुद्धा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर श्रावण महिना हा महादेवांना अतिशय प्रिय असतो आणि त्या श्रावण महिन्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. भगवान शंकराच्या पूजेसाठी काही वस्तू असणं अनिवार्य असतं. आपण आजच्या दिवशी या वस्तूंनी पूजा तर करणारच आहोत, पण शिवमंदिरामधून आपल्याला एक वस्तू घरी घेऊन यायची आहे आणि तिचा एक छोटासा उपाय करायचा आहे. पण हा उपाय अत्यंत प्रभावी असणार आहे. याच्याने तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच धनप्राप्ती होण्यासाठी मदत होईल. आर्थिक परिस्थिती सुधारण्यास अत्यंत प्रभावी असा हा उपाय मानला जातो. त्याच्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. तर आपण आज सकाळी किंवा मग दिवसभरामध्ये कधीही शिवमंदिरामध्ये गेलात तर आपल्याला ती वस्तू घेऊन यायची आहे. भगवान शंकरांना अतिशय प्रिय असणाऱ्या गोष्टींपैकी आहे पांढरे फूल, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल. तर आपण गेल्यानंतर आपण शिवमंदिरामध्ये जाणार आहात तर शिवमंदिरामध्ये जाताना आपण तांब्याभर पाणी नक्की घेऊन जा, जलाभिषेक नक्की करा, दुधाने शक्य असेल तर दुधाने अभिषेक करा. शिवामूठ आज तांदळाची आहे तर तांदूळ अर्पण करा, त्याचबरोबर चंदन अर्पण करा, महादेवांना साखर अर्पण करू शकता, हिरवे मूग अर्पण करू शकता. सर्व गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्याचबरोबर शिवामूठ ही आज तांदळाची असल्यामुळे मूठभर तांदूळसुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपण शिवमंदिरामध्ये जातो तर बघा तिथलं वातावरण जे आहे ते खूप सकारात्मक बनलेलं असतं आणि त्याचसाठी आपण मंदिरामध्ये जायचं असतं. सकाळी जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर गेले तर अतिशय उत्तम, नाहीतर मग प्रदोष काळामध्ये तुम्हाला वेळ असेल तर तेव्हा जाऊ शकता. प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा खूप फलदायी ठरते असं म्हटलं जातं, तर तुम्ही त्यावेळेला सुद्धा जाऊ शकता आणि भगवान शंकरांची मनोभावे पूजा करू शकता, व्रत करू शकता. आजच्या दिवशी प्रत्येकीचा उपवास असेल आणि तो उपवास करून आपण काही सेवासुद्धा आजच्या दिवशी करणार आहोत. भगवान भोलेनाथांना बेलपत्र नक्की अर्पण करा, शमीपत्र नक्की अर्पण करा. ज्या ज्या गोष्टी तुमच्याच्याने अर्पण करणं शक्य आहे तर त्या गोष्टी नक्की अर्पण करण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्याला घरी घेऊन यायची आहे ती वस्तू सांगते, तर ते आहे धोत्र्याचं फळ. आता जेव्हा तुम्ही भगवान शिवशंकरांना धोत्र्याचं फळ वाहता तर तेच फळ घेऊन या असं नाही म्हणणार, कोणतंही एक धोत्र्याचं फळ जे वाहिलेलं असेल तर ते फळ आपण आपल्या घरी घेऊन यायचं आहे. कारण का की भगवान शंकरांना धोत्र्याचं फळ हे अतिशय प्रिय आहे.
आणि जे व्यक्ती धोत्र्याचं फळ अर्पण करतात किंवा मग भांग आणि धोत्र्याचं फळ किंवा फूल अर्पण केलं जातं तर त्या व्यक्तींना भगवान भोलेनाथ शीघ्र प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. शिवपुराणानुसार शिवलिंगावरती भांग आणि धोत्रा अर्पण करण्याची एक कथासुद्धा आहे. असं म्हणतात की समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देव आणि दानवांनी त्यांना आपापसात वाटून घेतलं. समुद्र मंथनामध्ये विषाचा प्यालाही बाहेर आला जो कोणीही घेण्यासाठी तयार नव्हते. त्यावेळी देवी आणि दानव त्या विषाचा प्याला घेऊन भगवान शंकरांकडे गेले. अशा स्थितीत भगवान शिव विष प्यायले आणि विश्वाच्या रक्षणासाठी महादेवांनी ते विष आपल्या घशात स्थिर केले होते. विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव बेशुद्ध पडले होते आणि त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतेत होते. अशा स्थितीत विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी शिवाच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा अर्पण केला होता. तेव्हापासून शिवलिंगावरती भांग आणि धोत्र्याचं फळ अर्पण करण्याचा महिमा आहे. याशिवाय शिवलिंगावर भांग आणि धोत्रा अर्पण करण्याची आणखी एक कथा आहे. महादेव नेहमी ध्यानात मग्न असतात. कैलास पर्वतावर ते तप करत असतात. कैलास पर्वतावर प्रचंड थंडी असते. अशा थंडीत उघड्या अंगाने शिवजी तपश्चर्या करत होते. अशा स्थितीत त्यांना ऊब देण्यासाठी भांग आणि धतुऱ्याचा वापर केला. आजही हिमालयातील भिक्षू त्याचे सेवन करून स्वतःला उबदार ठेवतात असं म्हटलं जातं. तर बघा, इतका प्रभावी असा हा धतुरा आहे किंवा मग धोत्रा आहे. तर मग तुम्ही धोत्र्याचं फळ किंवा फूल भगवान शिवशंकरांना अर्पण करू शकता. आता भगवान शिवशंकरांना तुम्ही जेवढ्या वस्तू मंदिरामध्ये शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर अर्पण कराल तर त्यापैकी आपल्याला धोत्रा जो आहे तो आपल्या घरी घेऊन यायचा आहे. जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाल, ज्या पण वस्तू अर्पण कराल त्याच्यापैकी तुम्ही बेलपत्रसुद्धा घरी घेऊन येऊ शकता. बेलपत्राचा काय उपाय करू शकता ते सुद्धा तुम्हाला सांगते. तुमच्या घरातील जर एखादी व्यक्ती आजारी असेल, तिचा आजार पण बरं होत नसेल तर अशा वेळी तुम्ही आजच्या दिवशी बेलपत्र जे आहे शिवलिंगावरती अर्पण केलेलं बेलपत्र घरी घेऊन येऊ शकता आणि त्या व्यक्तीला खाण्यासाठी देऊ शकता. भगवान शिवशंकरांचं नाव घेत घेत जर त्या व्यक्तीने ते बेलपत्र खाल्लं तर त्याचे आजार लवकरात लवकर बरे होतात. त्याचबरोबर जे जल आपण अर्पण करतो भगवान भोलेनाथांना तर ते जल तुम्ही जर घरी घेऊन आलात, अर्पण केल्यानंतर थोडंसं जल जर घरी घेऊन आलात तर ते जलसुद्धा आपण आजारी व्यक्तीला देऊ शकतो. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्तीला हे जल द्या. नक्कीच भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होतात आणि संपूर्ण कुटुंबावरती भगवान भोलेनाथांचे आशीर्वादसुद्धा राहतात. आता धोत्र्याचं फळ आपण जर स्वतः अर्पण केलेलं असेल तर ते स्वतः अर्पण केलेलं फळसुद्धा तुम्ही आणू शकता किंवा इतर दुसऱ्यांनी कुणी अर्पण केलेलं फळसुद्धा आणू शकता. आता स्वतः अर्पण केलेलं फळ आपल्याला घेताच येईल असं नाही, कारण तिथे भरपूर प्रमाणामध्ये गर्दी असते, भरपूर प्रमाणामध्ये शिवलिंगावरती वस्तू अर्पण केल्या जातात. त्याच्यामध्ये आपण अर्पण केलेलं फळ कोणतं हे आपल्याला समजेल की नाही माहीत नाही, पण त्याच्यामध्ये जे कोणतं फळ असेल तुमच्या हाताला लागेल, जे कोणतं फळ तुम्हाला मिळेल तर ते धोत्र्याचं फळ तुम्ही घरी घेऊन यायचं आहे. आणि हे फळ जसं आणलं आहे तसंच तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्याला धूत वगैरे बसायचं नाही, कारण काय की तिथे आपण जे फळ अर्पण करतो तर तेव्हा बरेचसे जण असतात आणि ते मंत्र स्तोत्र म्हणत असतात आणि त्याच्यामुळे ते अभिमंत्रित झालेलं धोत्राचं फळ असतं.
असं फळ आपण घरी घेऊन यायचं आहे. एखाद्या कपड्यामध्ये, लाल किंवा पांढऱ्या कपड्यामध्ये हे फळ जे आहे ते आपल्याला बांधायचं आहे. आणि आपले जिथे तिजोरी आहे, ज्या तिजोरीमध्ये आपण पैसा किंवा सोनं नाणं ठेवतो, तर त्या तिजोरीमध्ये आपल्याला हे धोत्र्याचं फळ ठेवून द्यायचं आहे. तर हे धोत्र्याचं फळ तुम्ही अशा पद्धतीने ठेवल्यामुळे तुमच्या घरातली आर्थिक परिस्थिती लवकरात लवकर सुधारते. भरपूर प्रमाणामध्ये तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होतो आणि लवकरच आपली स्थिती जी आहे ती सुधारण्यास मदत होते. कर्ज असेल तर कर्ज कमी होण्यास मदत होते. पैसा येण्याचे मार्ग जे आहे ते मोकळे होतात. खरं तर अगदीच लाखाने करोडोने पैसे येतील असं म्हणणार नाही आणि ते कुठून येतसुद्धा नाही. म्हणजे आपण कितीही उपाय केले तरी ते येणार नाही. त्याला कष्ट महत्त्वाचे असतात आणि त्या कष्टांतूनच आपल्याला पैसे मिळत असतात. त्याच्यामुळे कष्ट हे सगळ्यात महत्त्वाचे. त्या कष्टांतून आपण जे काही करत आहोत त्याच्यामध्येच आपल्याला यश मिळतं आणि त्याच्यामध्येच आपल्याला पैसा मिळायला सुरुवात होतो. जास्तीत जास्त इन्कम सोर्स आपले वाढतात, आपल्या घरामध्ये कॅश फ्लो वाढण्यास मदत होते. असा धतुरा किंवा मग धोत्रा जे आहे, धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्याला सहज उपलब्ध होतं. जेव्हा सोमवार असतात तर श्रावणी सोमवारला तर सहजरित्या ते जिथे फुलं वगैरे मिळतात तर तिथे सहजरित्या ते मिळून जातं. आपण ते 5 रुपयांना किंवा 10 रुपयांना घेऊन ते अर्पण केलं, एवढी किंमत मोजून जर तुम्ही ते अर्पण केलं तर तुम्हाला त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत ते मिळत असतात. बघा, तुम्ही तिथेच अर्पण केलेल्या ज्या वस्तू आहेत किंवा अर्पण केलेल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या पुन्हा स्वच्छ धुवून तुम्ही शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करू शकता. कारण कोणत्याही प्रकारचा या गोष्टींमध्ये म्हणजे वाईट नाही आहे की तुम्ही बेलपत्रसुद्धा अर्पण केलेलं बेलपत्र पुन्हा अर्पण करू शकता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, भगवान भोलेनाथांना कसलीही अपेक्षा नसते, फक्त सेवेची अपेक्षा असते. ते आपल्याला म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी एवढा खर्च करा की तेवढा खर्च करा, फक्त सेवा करा इतकंच सांगितलं जातं. आणि हीच गोष्ट खूप चांगली आहे आपल्या सर्वांसाठीच. म्हणजे गरीब असो किंवा श्रीमंत असो, मंदिरामध्ये गेल्यावरती तिथे गरीब श्रीमंत कोणीच बघितलं जात नाही. तुम्ही काय अर्पण करताय हे सुद्धा बघितलं जात नाही. तुम्ही किती श्रद्धेने तिथे आलात, फक्त हेच महत्त्वाचं असतं. आणि भगवान भोलेनाथ नक्की आपल्याला आशीर्वाद देतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिजिट दिली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.